जय जय रघुवीर समर्थ. भक्तांनो, देव म्हणतो तुम्ही स्वतःला खूप कमी समजता, लाचार, अपराधी आणि हतबल समजता. तुम्हाला नेहमी असं वाटतं की तुम्ही काहीही करू शकत नाही, तुम्ही प्रत्येक काम करण्यास असमर्थ आहात. मी नापास आहे असं म्हणून स्वतःला खूप कमी लेखता. तुम्ही स्वतःला कमी लेखता म्हणूनच दुसरे लोकही तुम्हाला कमी लेखतात हे नेहमी लक्षात ठेवा. म्हणूनच स्वतःला कधीच कमी लेखू नका, कारण तुम्ही जे करू शकता ते कोणीच करू शकत नाही हे तुम्हाला माहीत नाही, कारण अजून तुम्ही स्वतःला ओळखलेलं नाही. स्वतःचं परीक्षण करा, स्वतःचं निरीक्षण करा आणि स्वतःतील गुण ओळखा. तुमच्यात कोणती गोष्ट खास आहे हे पाहण्याचा प्रयत्न करा. बाळांनो, तुम्ही कोणी साधी व्यक्ती नाही आहात, तर तुम्ही एक हिरा आहात. तुम्ही या जगाला अंधाराने भरलेल्या लोकांच्या जीवनात प्रकाश पसरवण्यासाठी आलेले आहात. हरलेल्या मनाला नवीन उमेद देण्यासाठी तुमचा जन्म झालेला आहे हे लक्षात ठेवा. अरे बाळा, तुला जर तुझ्यात लपलेल्या शक्तींना बाहेर काढायचं असेल तर थोडा वेळ शांत बस, डोळे मिटून तुझ्या अंतरात्म्याकडे पाहण्याचा प्रयत्न कर. तुला तुझ्या स्वतःची ओळख होईल. तू किती खास आहेस याची अनुभूती तुला होईल. बाकीच्या लोकांपेक्षा तू वेगळा आहेस हे तुला जाणवेल. तू बाकींच्या लोकांसारखं नॉर्मल काम करण्यासाठी जन्मलेला नाहीस, तर एका खास उद्देशासाठीच तुझा जन्म झालेला आहे. तुझ्या अडचणीच्या काळात ज्यांनी तुझी साथ दिलेली आहे त्यांना कधीच अंतर देऊ नकोस, त्यांच्याशी नाराज होऊ नकोस, कारण तेच तुझे खरे हितचिंतक आहेत हे लक्षात ठेव. आणि ज्यांनी तुझ्या अडचणीच्या काळात तुझी साथ सोडून दिली त्यांच्यापासून दूर राहा, कारण ते त्यांच्या स्वार्थासाठीच तुमच्या जवळ आले होते आणि त्यांच्या स्वार्थासाठी तुमचा घात देखील करू शकतात, कारण असे लोक एका विषारी सापाप्रमाणे असतात. तुम्ही त्यांना कितीही दूध पाजले तरी ते एक ना एक दिवस तुम्हाला डसल्याशिवाय राहत नाहीत. म्हणूनच तुमचे खरे हितचिंतक कोण आहेत ते तुम्ही ओळखा, ते फास पुढे येणाऱ्या संकटांपासून तुम्ही वाचू शकाल. बाळांनो, कधी कधी तुमच्याकडून तुमच्याजवळ असलेलं सर्व काही देव काढून घेतो, तेव्हा तुम्हाला खूप वाईट वाटते आणि देवाने तुम्हाला शिक्षा दिलेली आहे असं समजून तुम्ही दुःखी होता, देवावर नाराज होता. पण बाळांनो, तसं नसतं. काही वेळेस तुमचे हात पूर्णपणे मोकळे करण्यासाठीच देव तसे करतो, कारण खूप काहीतरी मोठं आणि जे चांगलं आहे ते देव तुम्हाला द्यायचं ठरवत असतो. म्हणूनच देवाबद्दल राग मनात ठेवू नका.
तुम्ही कोणाचंही वाईट केलेलं नाही मग घाबरू नका, तुमचं कधीच वाईट होणार नाही. जी व्यक्ती वाईट कर्म करते, दुसऱ्याला फसवते, दुसऱ्यांचं हिरावून घेते, अशा व्यक्तीसोबतही पुन्हा तेच घडते. कारण ज्याने तसं केलं आहे त्याच्यासोबत दुसरं कोणीतरी येऊन तेच करत असतो. हे नेहमी लक्षात ठेवा. जसे तुम्ही कर्म कराल तसेच फळही भोगावे लागते. त्यामुळे प्रत्येकानेच आपापल्या कर्माकडे लक्ष द्या. बाळांनो, सुखदुःखाचा फेरा हा कुणालाही चुकलेला नाही. प्रत्येकाच्या वाटेला कमी जास्त प्रमाणात सुख आणि दुःख येतच असतं. त्यामुळे सुखाचे दिवस आल्यावर गर्व करू नका आणि दुःखाच्या काळात कोणापुढेही लाचार होऊ नका. कारण कोणतीही वेळ ही एकसारखी राहत नाही. वेळ नेहमीच बदलत असते. आज जरी एखाद्याचे सुखाचे दिवस असतील तरी त्याने कधीही गर्व करू नये, कारण सुखाच्या पाठोपाठ दुःख येतच असतं आणि दुःखाच्या पाठोपाठ सुख येतच असतं. वेळ नेहमी बदलतच असते हे नेहमी लक्षात ठेवा. जेव्हा कधी तुझे मन खूप दुःखी असेल, अशांत असेल, तुला तुझ्या समस्येतून बाहेर पडण्याचा मार्ग मिळत नसेल, डोळ्यांसमोर अंधार पसरला असेल आणि वाटत असेल की सर्व काही संपलं आहे, अशा वेळी पाच दहा मिनिटे तरी डोळे मिटून शांत नामस्मरण कर. शांत बसून तुमच्या मनातील अडचणी तुमच्या परमेश्वराला सांगा. तुमचे प्रश्न विचारा, ध्यान करा, नामस्मरण करा आणि मग बघा तुमचे मन नक्कीच हलके होईल. तुम्हाला सकारात्मक वाटेल, मनातील विचारांचे वादळ शांत होईल आणि तुमच्या समस्येवर तुम्हाला मार्गही सापडेल. काळजी करू नकोस, आमचे लक्ष नेहमीच तुझ्या प्रत्येक कर्माकडे आहे. तुझ्या सर्व अडचणी आम्ही पाहत आहोत. काळजी करू नकोस, लवकरच सगळं नीट होणार आहे. तो निश्चिंत राहा. फक्त तू तुझे कर्म प्रामाणिकपणाने करत राहा. नाशिवंत देह सारा उद्या भंगून जाईल. काय कमावले काय गमावले कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द प्रेमाचे रे घेरे तू सदामुखी. प्रेमानेच जग जिंकून मग होशील तू सर्व सुखी. देव इतका पण वेडा नाही की अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने, घंटा वाजवल्याने तो तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि तुझे दुःख दूर करेल. त्यासाठी तुला स्वतः कष्ट घ्यावे लागतील. देवाने तुला हात दिले आहेत, डोळे दिले आहेत, बुद्धी पण दिलेली आहे. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, चांगले कर्म करावे लागतील. यासाठीच तर देवाने तुला माणूस म्हणून जन्म दिला आहे. तुझे कर्म हेच तुझे भाग्य आहे असे समजून कर्म करत राहा आणि मग बघ तुझ्या आयुष्यात कसा चमत्कार घडतो. तुझ्या कर्माचे फळ तुला नक्कीच मिळेल. अरे बाळा, तो फक्त योग्य कर्म करत राहा. भिवू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. जेव्हा तुम्ही इतरांसाठी प्रार्थना करता तेव्हा देव तुमच्यासाठी कुठेतरी चांगलं काहीतरी करत असतो. म्हणूनच नेहमी स्वतःसोबत इतरांसाठीही प्रार्थना करा. आणि तुमचा समर्थांच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय सद्गुरू टाईप करा. कोणाला आपलंसं बनवायचं असेल तर मनाने बनवा, फक्त मुखाने नाही. कोणावर राग व्यक्त करायचा असेल तर मुखाने करा, मनापासून नाही. लक्षात ठेवा, ज्या दोऱ्याला गाठ नसते असाच दोरा सुईमधून प्रवेश करतो. बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही आणि मीपणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नाहीत. कुणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी समजत नाही आणि काही केल्याशिवाय कोणत्याही गोष्टीचं सुख मिळत नाही. चांगले विचार असल्याशिवाय माणसाचं आयुष्य घडत नाही. म्हणूनच बाळांनो, चांगले विचार बाळगा, नक्कीच तुमचं आयुष्य लोकप्रिय होईल, नक्कीच चांगलं होईल. बाळा, प्रसिद्धी मिळवण्यासाठी कधीच लबाडी करू नका, कारण ते कधीतरी उघड होऊन आपली किंमत कमी करते. लबाडी ही एक आखूड चादर आहे. ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणूनच माणसाने आपल्या विचारांशी आणि आचारांशी ठाम राहावं आणि मग बघा सगळं काही व्यवस्थित अगदी उत्तम होतं. तुम्ही असे गृहीत धरून चला की धक्के लागत नाहीत, मन दुःखी होत नाही. आपण कठोर आहोत आणि संकटाच्या काळातून आपण लवकर स्वतःला सावरतो, त्यामुळे आपले मन निरोगी राहण्यास मदत होते आणि यामुळेच जगणं सोपं होऊन जातं आणि आपली मर्यादा वाढते. जेवढा पैशांचा धावा करता तेवढाच धावा देवाचाही करत चला, कारण तुम्ही कमावलेल्या पैशांचा उपभोग घेण्यासाठी एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची वैधता वाढवण्यासाठी ताकद फक्त देवातच आहे, तुमच्या पैशात नाही. म्हणूनच सतत नामस्मरण करत चला. सहमत असाल तर जय सद्गुरू टाईप करा आणि हा संदेश पाच जणांना शेअर करा. जीवनातील वेदना कमी करायच्या असतील तर काही गोष्टी शिकल्या पाहिजेत. इथे आपलं काहीही नाही, काहीही आपलं नव्हतं आणि कधीही आपलं असणार नाही. म्हणूनच माझं माझं करणं सोडून द्या. आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपला स्वाभिमान हीच आपली श्रीमंती. समोरच्याला बोलण्याची इच्छा नसेल तर त्याच्या मागे पुढे करून स्वतःचं महत्त्व कधीच कमी करून घेऊ नका. हातातलं गेलं तरी नशिबातलं कोणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं कधीच संपत नाही. म्हणूनच कष्ट करणे हा तुमच्याकडे एकमेव पर्याय आहे आणि त्या कष्टाला योग्य दिशा देणं हे माझं कर्तव्य आहे. म्हणूनच माझ्या बाळा, तू तुझे कष्ट करत राहा. आयुष्यात खूप सारे येतील, त्यांना लक्षात ठेवायचं नाही, पण जे आपल्या सुखदुःखात सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत कधीच विसरायचं नाही. जर कोणी विचारलं तुला आयुष्यात काय मिळालं, तर सरळ सांग, जे मिळालं नाही ते माझं मुळीच नव्हतं आणि मला जे काही मिळालं ते समर्थांनी माझ्यासाठीच ठेवलेलं होतं. विश्वास असल्यास होय देवा, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असं टाईप करा आणि या व्हिडिओला लाईक करा. स्वप्न सत्यात उतरवण्याआधी स्वप्नांकडे काळजीपूर्वक पाहावे लागते. जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला तुमच्या कामात लक्ष घालावंच लागेल. देवाने तुमच्यासाठी खूप मोठी योजना ठेवली आहे. प्रत्येक गोष्टीची वेळ निश्चित आहे, ठिकाणही निश्चित आहे. तुम्ही कुठे जात नाहीत तर तुम्हाला नेलं जात असतं. खेळ नुसता तुमचा नसतो, तर हा खेळ या नियतीचा असतो. प्रवासात अडचणी आल्या तर आपली हिंमत वाढते. कोणी रस्ता अडवला तर त्यामुळे धाडस आणखीन वाढते. विकायचं असेल तर अनेकदा भाव कमी होतो आणि विकायचा बेत नसेल तर भाव आणखीन वाढतो. दृष्टी बदलली तर दृष्टिकोन बदलतात, विचार बदलले तर तारे बदलतात. बोटी बदलण्याची गरज नाही, कारण दिशा बदलली तर किनारा आपोआप बदलतो. ज्याच्यावर हे जग हसले त्यांनीच इतिहास घडवला आहे. कोणतेही काम सुरू करण्यापूर्वी आधी स्वतःला हे तीन प्रश्न विचारा. मी हे काम का करत आहे? या कामाचे काय परिणाम होऊ शकतात? आणि यामध्ये मला यश मिळेल का? आणि जेव्हा खोलवर विचार केल्यावर तुम्हाला या प्रश्नांची समाधानकारक उत्तरे मिळतात तेव्हाच तुम्ही पुढे जा. शिक्षण घेताना खूप संघर्ष आणि अडचणी येतात, पण या सगळ्यांमुळे आपल्याला शिकायला आणि वाढायला मदत होते. जेव्हा तुम्हाला अडचणी आणि चुका येतात तेव्हा लक्षात ठेवा की या गोष्टी तुमचं कौशल्य आणि क्षमता सुधारतात. शेवटी ही आव्हाने तुम्हाला एक चांगली आणि एक हुशार व्यक्ती बनवतात. यशस्वी आणि अयशस्वी लोकांमधील मुख्य फरक हाच आहे की यशस्वी लोक त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी दृढनिश्चयी आणि मेहनती असतात. ते पूर्ण लक्ष केंद्रित करतात आणि त्यांची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी सतत प्रयत्न करतात. त्याचवेळी अयशस्वी लोक सहसा त्यांचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी तितकी मेहनत किंवा चिकाटी दाखवत नाहीत. यशस्वी होण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करावं लागेल आणि ते साध्य करण्यासाठी सतत प्रयत्न करावे लागतील. स्वप्ने साध्य करण्याची इच्छा कठोर परिश्रमाला सोबती बनवते. प्रत्येक सकाळ ही एक नवीन संधी असते. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. हार मानण्यापूर्वी आणखीन एकदा प्रयत्न करण्याचा विचार करा. ज्यांना वाटेची भीती वाटत नाही तेच त्यांच्या गंतव्यस्थानी पोहोचतात. यशाची गुरुकिल्ली कठोर परिश्रम आणि दृढ निश्चयांमध्येच आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, मग हे जगही तुमच्या पाठीशी उभे राहील. मित्रांनो, लहान पावले मोठ्या गंतव्यांकडे घेऊन जातात. आत्मविश्वास ही यशाची पहिली पायरी आहे. अडचणी या फक्त परीक्षा आहेत, यशासाठी सज्ज व्हा. तुम्ही हार मानल्याशिवाय तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. स्वप्ने ती नसतात जी आपण झोपेत पाहतो. स्वप्ने तर ती असतात जी आपल्याला झोपूच देत नाहीत. वाटा कधीच संपत नाहीत, फक्त चालण्याची हिंमत हवी. स्वप्ने साध्य करण्यासाठी आपल्याला जागं राहावंच लागेल. प्रत्येक जण झोपतो, अडचणी येतील, पण हार मानू नका. मोठा विचार करा, जलद विचार करा आणि पुढचा विचार करा. तुमच्या विचारांवर कोणाचाही अधिकार नाही. मी एकटा आहे, पण तरीही मी आहे. मी सर्व काही करू शकत नाही, पण मी काहीतरी नक्कीच करू शकतो. आणि फक्त मी सर्व काही करू शकत नाही म्हणूनच मी जे करू शकतो ते करण्यापासून थांबणार नाही. समर्थ म्हणतात, जसा व्यक्ती आयुष्यात यशस्वी होतो तसा तो आयुष्यात सर्व गोष्टी मिळवायला लागतो. आयुष्यात त्याला प्रत्येक गोष्ट मिळायला लागते. पण या सर्वांपेक्षा जास्त महत्त्वाचं म्हणजेच आयुष्यात समाधान असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जर का समाधान मिळवायचं असेल तर प्रत्येक गोष्टीमध्ये शांत राहिल्यानेच समाधान आपल्याला मिळते. प्रत्येक गोष्ट जेवढी आहे तेवढाच त्याचा आनंद घ्या, त्यामध्येच आपल्याला समाधान मिळेल. जो व्यक्ती लालच वाढवत जातो तो आयुष्यात अजून आणि अजून मागेच पडत जातो. पूर्णपणे जर खरं यशस्वी व्हायचं असेल तर स्वतःवर विश्वास ठेवा, मेहनत करा आणि श्रद्धा ठेवा. दुसऱ्याला दुःखी करून कोणताही मनुष्य कधीच सुखी होऊ शकत नाही. सुखी जीवन हे नेहमीच शांतपणे प्राप्तीचा, सुखाचा ध्यास घेतल्याने मिळत नाही. तर तुम्ही तुमचे कर्तव्य पालन करून त्यामध्ये सुख मिळवण्याचा प्रयत्न केलात तर सावलीप्रमाणे ते सुख तुमच्याच मागे येईल.
घाई आणि यश यांची वाटचाल कधीच एकत्र होत नाही. मित्रांनो, द्वेष हा अग्नीसारखा असतो. ज्याप्रमाणे अग्नीमुळे साधा कचराही घातक ठरू शकतो, त्याचप्रमाणे द्वेषामुळे आपल्याला अनेक मोठे नुकसान होऊ शकतात. द्वेष आपला अत्यंत प्राणघातक शत्रू ठरू शकतो. द्वेष आपल्याला बर्बाद करण्यासाठीच निर्माण झालेली गोष्ट असते. द्वेष आपल्याला सदैव मागे ओढतो. द्वेषामुळे व्यक्ती आयुष्यात मागेच पडत राहतो. हा द्वेष आहे जो व्यक्तीला त्याच्या चांगलेपणाला सोडायला भाग पाडतो. समाधानी असलेला व्यक्ती द्वेषामुळेच तो असमाधानी होतो. द्वेषामुळेच चांगली नाती तुटतात. केवळ सुखप्राप्तीसाठी सुखाचा ध्यास करणे हे परिपूर्णपणा नसतो. तर जगणं म्हणजे जीवन नाही, तर योग्य ठिकाणी आपला माथा टेकवणं आणि योग्य व्यक्तीच्या पाया पडणं हे देखील महत्त्वाचं असतं. जय जय रघुवीर समर्थ. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.